मी शॉर्टकटनेच बोलते, मला काही एवढं जास्त बोलता येत नाही आहे. की पाण्यावरनं भांडणं होते. हे 5 जण चेअरमॅन होते, तर हे लोक 20 मिनटं पाणी देत होते. तर ह्या लोकांना मी फक्त बोलले, 20 मिनटं तुम्ही 1500 रुपये घेता मेंटेनन्स, 20 मिनटं पाणी कसं शक्य आहे? तर त्यांनी मला नको नको ते घाणघाण शब्द वापरले. ते म्हणले, मग तू एवढं बोलतेस तर तू आम्हाला शिकव म्हणून. तर मी त्यांना त्या 1500 रुपयेमध्ये 24 तास पाणी कसं द्यायचं हे करायचं तेवढी सिस्टीम मी बसवली. तर धावलेला इगो वाटल्याच्या नंतर धावलेने माझ्या नको त्या पर्सनल गोष्टींवरती ह्या चार चौघांनी जाऊन नाही नाही तसले घाणघाण शब्द बोलून, मी जिन्याने 8 डिसेंबरला जिन्याने खाली जाताना लिफ्ट बंद असताना दूध आणायला दुकानात धावले पहिल्या मजल्यावरती उभे होते त्यांच्या घराच्या तिथं. तर माझ्या त्यांचा हात माझ्या छातीला धक्का मारला त्यांनी किंवा हात नको तिथे लावला. लावल्याच्या नंतर मी 8 डिसेंबरला चौकीत NC दिली. माझी सही वगैरे सगळं झालं. मला त्याची पोस्ट पावती पण मिळाली नाही आहे 8 डिसेंबरची. मी वारंवार चौकीत कंप्लेंटी करत गेले. मला चौकीतनं माझ्या पोरांवरती क्रॉस कंप्लेंटी करत गेले ते लोक. आज मला आत्महत्या करायची वेळ जरी आली, हे धावले कुटुंब, प्रसाद सावंत, गणपत करावडे यांच्यामुळे मला ह्या गोष्टी पुढचा पाऊल उचलावा लागला. मला मानसिक त्रास या लोकांमुळं खूप झालेला आहे आणि होतो पण आहे. पोलिसांनी मला ह्याच्यात काही मदत केलेली नाही. मी जेव्हा पोलिसांकडे सांगायला काही गोष्टी गेले तर माझ्याच मुलांवरती त्यांनी क्रॉस कंप्लेंटी खोट्या केलेल्या आहेत.